तुम्हाला व तुमच्या परिवाराला संविधान दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आता आपण पाहणार आहोत कोणता कलम कोणते अधिकार देतो. समतेचा हक्क कलम चौदा ते अठरा. कायद्यासमोर सर्व नागरिक समान आहे. सार्वजनिक ठिकाणी धर्म, जात, लिंग यावरून भेदभाव करता येणार नाही, हे कलम चौदा ते अठरा सांगते. स्वातंत्र्याचा हक्क कलम एकोणीस ते बावीस. भारतातील प्रत्येक व्यक्तीला भाषा आणि विचार स्वातंत्र्य आहे. तसंच भारताच्या कोणत्याही भागात संचार करण्यास स्वातंत्र्य, कोणत्याही भागात वास्तव्याचं स्वातंत्र्य, तसंच कोणत्याही व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य. म्हणजे तुम्ही एक एकोणीस ते बावीस कलममधून तुम्ही काहीही करू शकता, फक्त चुकीचं काम करू शकत नाही. शोषणाविरुद्धचा हक्क शोषणाविरुद्धचा हक्क कलम तेवीस ते चोवीस. कलम तेवीस ते चोवीस नुसार प्रत्येक भारतीय नागरिकाला शोषणाविरुद्ध आवाज उठवण्याचा हक्क आहे. शोषणाविरुद्ध म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्याचा अधिकार आहे. जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर तुम्ही तेवीस आणि चोवीस कलम घेऊन तुम्ही कधीही तुमच्या न्यायाचा आवाज उठवू शकता. हे तुम्हाला कलम तेवीस आणि चोवीस अधिकार देतं. धर्म स्वातंत्र्याचा हक्क कलम चो पंचवीस ते अठ्ठावीस. भारताच्या प्रत्येक नागरिकाला त्याच्या आवडीचा धर्म निवडण्याची मुभा आहे. तसंच त्या धर्माप्रमाणे आचार, प्रचार, उपासना करण्याचा अधिकार आहे. म्हणजे कलम पंचवीस ते अठ्ठावीस हे अधिकार देतं की तुम्ही कोणत्याही धर्माला जाऊ शकता, तुम्ही कोणत्याही धर्माला मानू शकता, तुम्ही कोणताही धर्म स्वीकारू शकता. हे तुम्हाला कलम पंचवीस ते अठ्ठावीस हे अधिकार देत आहे. सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क कलम एकोणतीस ते तीस. भारताच्या प्रत्येक नागरिकाला आपली स्वतःची वेगळी भाषा, लिपी व संस्कृती असेल, त्याला ती जतन करण्याचा हक्क असेल. अल्पसंख्याक असलेल्या सर्व वर्गांना शैक्षणिक संस्था स्थापण्याचा व त्याचे प्रशासन करण्याचा हक्क असेल. हे सगळं तुम्हाला हक्क अधिकार कलम एकोणतीस ते तीस देत आहे. घटनात्मक उपाययोजनेचा हक्क कलम बत्तीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते कलम बत्तीस हे घटनेतलं सगळ्यात महत्त्वाचं कलम आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम बत्तीस प्रमाणे मूलभूत हक्कांवर कोणत्याही प्रकारे गदा आल्यास घटनात्मक उपायांचा हक्क देण्यात आला आहे.
हे जे मी तुम्हाला कलम सांगितले आहेत ते सगळे महत्त्वाचे कलम आहेत मित्रांनो. नक्की वाचन करा आणि नक्की पाठ करून घ्या. हे तुमच्या रोजच्या जीवनामध्ये येणारे हे कलम आहेत. रोजच्या जीवनामध्ये तुम्ही जगता, तुम्ही चालता, बोलता, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये हे कलमाची कामं येतात. तर तुम्ही नक्की पाठ करा आणि शिकून घ्या. हे खूप महत्त्वाचे कलम आहेत. आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
शेळी होऊन शंभर दिवस जगण्यापेक्षा वाघ होऊन एकच दिवस जगा.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा दिव्यतेच्या तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उतराया माझा भीमराया.